रत्नागिरीत पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवला, दहशतवादी हल्ल्याचा मुस्लिम समाजाकडून निषेध. रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर परिसरात आज मुस्लिम समाजाने काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. या निषेध सभेसाठी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव एकत्र जमले होते.
या निषेध सभेदरम्यान जमलेल्या नागरिकांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवला. दहशतवाद्यांना कठोर शासन करून त्यांना धडा शिकवावा अशी मागणी या समाजाकडून करण्यात आली. यावेळी भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. या सभेत सहभागी झालेल्या नागरिकांनी दहशतवादी हल्ल्याचा निषेध करणारे फलक हातात धरले होते. देशभक्तीच्या भावनेने प्रेरित या निषेध सभेने रत्नागिरी शहरात एकता आणि दहशतवादाविरोधातील संदेश प्रभावीपणे पोहोचवला.
हल्ला करून दहशतवाद्यांनी सुमारे 27 ते 28 निष्पाप नागरिकांना गोळ्या घालून ठार मारलं. या भ्याड हल्ल्याचा या ठिकाणी आम्ही सर्वजण म्हणून निषेध करत आहोत. त्याचप्रमाणे या हल्ल्यामागे त्यांचं जे एक त्यांचा विचार आहे की कुठेतरी या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्माच्या लोकांमध्ये तेढ निर्माण व्हावी, दोघांमध्ये अंतर निर्माण व्हावं, याला कुठेतरी आपण लोकांनी समजून घेऊन हे होऊ न देता अशा नाजूक वेळेला आपण सर्वांनी एक राहून त्याचा निषेध करणे हे गरजेचं आहे. आणि म्हणून रत्नागिरीतील आम्ही सर्व लोकांनी या ठिकाणी आज या ठिकाणी त्याचा निषेध करत आहोत, तीव्र निषेध करत आहोत. आणि अशा घटनेमागील जे कोणी असतील, जे अतिरेकी असतील, जो कोणी देश असेल, त्याला त्याची पूर्ण शिक्षा, त्याची पूर्ण त्या ठिकाणी त्यांना धरून त्यांना पूर्ण शिक्षा देणे यासाठी सर्वच जण आम्ही या सरकारच्या आणि येथील यंत्रणेच्या बाजूने आहोत, त्यांच्या बरोबर आहोत. आणि या सर्व लोकांना फार मोठी धडा शिकवला जावा, यांना शिक्षा हवी, अशा प्रकारचा आम्ही मनोकामना व्यक्त करीत आहोत.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.